हर्षभाऊनी वीस वर्षात काच खाली घेतली नाही.
अरे बापरे, म्हणजे हर्षवर्धन पाटलांनी वीस वर्षामध्ये गाडीची काचच खाली घेतली नाही.
काचच खाली घेतली नाही, कवाच घेतली नाही. असला तर माझा बाहेर आहे, मुंबईला गेलाय.
हे दोन्ही जुनेच आहेत.
बर.
नवीन परिवर्तनाची काय लाट होऊ शकते असाही काय अंदाज होऊ शकतात.
एक समाजसेवेचा ध्यास घेतलेला माणूस आहे प्रवीण भैया माने.
इंदापूर तालुक्याचं राजकारण सध्याला तापलेलं आहे. काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येईल?
आहे टफ होईल यावेळेस.
टफ होईल.
पण आता हे कसं आहे, आमच्या धंदावाल्याला बोलता येत नाही.
हा, म्हणजे त्यांना त्यांचा धंदा सांभाळायचा आहे आणि धंदा असल्या कारणाने ते उघड बोलू शकत नाहीत. परंतु उघड जरी बोलता येत नसेल तरी आता सध्याला निमगाव केतकीमध्ये जास्ती राजकीय हवा कोणाची तापलेली आहे?
सगळ्यांचीच तापलेली आहे.
लाडक्या बहिणीची योजना काढली यांनी आणि इकडून किती त्याला पैसे, शेंगदाणे एकशे वीस रुपये किलो झाला, तेल झालं एक दीड एकशे तीस रुपये किलो, साफ मागवले समजा.
सगळे सगळे रेट वाढलेले आहेत. चला, धन्यवाद मावशी. नमस्कार, Vishwa twenty four News आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आज आपण निमगाव केतकी आठवडे बाजारामध्ये आलेलो आहोत. आज आपण निमगाव केतकी आठवडे बाजारात सध्याच्या चालू घडामोडीवरती काही जनतेच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. सध्याला इंदापूर तालुक्यात आमदार दत्तात्रय भरणे, त्याचप्रमाणे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील आणि प्रवीण माने यांच्यात तिरंगी लढत होण्याची चिन्ह स्पष्ट झालेली आहेत. सध्याला निमगाव केतकी या बाजारातील आठवडे बाजारातल्या काही प्रतिक्रिया आहेत त्या आपण बघणार आहोत. सुरुवातीला या ठिकाणी दिवाळीचा सीझन चालू आहे, फटाक्याचा स्टॉल लागलेला आहे. या फटाक्याच्या स्टॉलवर आपण पोहोचलो. तुमचं नाव काय आहे?
अनिल चंद्रकांत राऊत.
अनिल कुठलं गाव?
चंद्रकांत राऊत. इथलंच निमगाव केतकीच.
निमगाव केतकीच. सध्याला इंदापूर तालुक्यात तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे आणि कसं बघता या लढतीकडं?
कसं कसं बघतो, दोन्ही एकसारखं बघतो.
हा, एकसारखे.
दोन्ही एकसारखे.
कोण निवडून येईल? सगळ्यात जास्त म्हणजे निवडून येण्याची शक्यता कोणाची आहे?
सगळ्यात उत्कृष्ट काम करेल ते त्यांची निवडून येणार.
म्हणजे तुम्हाला काय वाटतंय आता तुम्ही बघताय सध्याला की सध्याला उत्कृष्ट काम कोणाचं आहे?
सगळेच करतात, दोन्ही करतात, दोन्ही पक्ष
दोन्ही पण सेम. म्हणजे तुम्ही गुलदस्त्यात ठेवताय, स्पष्ट तुम्ही सांगा काय, म्हणजे अडचण नाहीये. आता सध्याला चित्र स्पष्ट झालेलं आहे, तिरंगी लढत होणार आहे. आमदार दत्तामामा भरणे यांचंही काम चांगलं आहे, हर्षवर्धन पाटील हे आहेत निवडणुकीच्या रिंगणामध्ये आणि प्रवीण माने आहेत. या तीन चेहऱ्यापैकी तुम्ही तुमचं मतदान कोणाला देणार आहे?
मतदान देणार हीच प्रश्न आहे ना.
कुणाला देणार? विकासाला बघून देणार की माणसाकडे बघून देणार?
माणसांकडे बघून द्यायचं, पण विकासाला द्यायला लागेल ना. विकासाला
विकास कुणी केला हे तरी सांगा ना.
तिन्ही त्यांनी विकास केला तर विकासाला द्याय काय हरकत आहे सगळ्या.
हा, सध्याला यांचा प- जो प्रश्न आहे तो गुलदस्त्यात ठेवतात. अ, तुमचं नाव काय बाबा?
गणेश महादेव राऊत.
हा, गणेश राऊत.
गणेश राऊत.
अ, काय वाटतं तुम्हाला, म्हणजे अ, सध्याला तुमचं मत कोणाला कोणाला असणार आहे?
ज्यांनी विकास केलाय त्यांनाच मतदान जाणार.
अ, यांचं म्हणत म्हणजे यांचं म्हणणं आहे की ज्यांनी विकास केलाय त्यांना मत देणार आहे. अ, सध्याला इंदापूर तालुक्यात आमदार दत्तात्रय भरणे यांनी साडेसहा हजार कोटीचा निधी आणल्याचा अ, आपण बऱ्याच ठिकाणी ऐकलेलं आहे.
हा हा, अ, भरणे मामाने आणलाय निधी भरपूर.
काय वाटतंय? अ, हां
त्यांचं बी काम भरपूर चांगलं आहे आणि भाऊचं बी काम चांगलं आहे.
बर बर.
लोकांचं मत आता काय, जे ज्यांनी विकास केला त्यांच्याकडे जवळ कल राहणार जास्त.
अ, मामांचंही काम चांगलं आहे, हर्षवर्धन पाटील यांचंही काम चांगलं आहे.
हो,
तिसरे जे उमेदवार आहेत, नवखे उमेदवार प्रवीण माने, यांच्याकडे कसं बघताय?
आता ते थोडं गुलदस्त्यातच राहणार आहे.
बर, नाही म्हणजे तुमचं मत कुणाला असणार ठाम?
नाही, ठाम तर सांगू शकत नाही तसं.
हां.
हा विषय.
अ, सध्याला निमगाव केतकीकर खूप अ, म्हणजे हुशार आहेत, त्यांनी प्रश्नांचे उत्तर देण्यास टाळलेलं आहे. अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, काय नाव आहे आपलं?
नितीन मिसाळ.
नितीन मिसाळ. कुणाला असणार आपलं मत?
तुतारी.
तुतारी का?
हा.
तुतारीलाच का?
हा, भाऊचं काम चांगलं आहे.
तुतारीलाच का? भाऊचं काम चांगलं आहे.
हा.
अ, गेल्या अनेक दिवसांपासून इंदापूर तालुक्याचे आमदार दत्तात्रय भरणे यांनी साडेसहा हजार कोटीचा निधी अ, इंदापूर तालुक्यात आणलाय.
हा.
काही विकास झाला नाही का?
त्यांचा झाला की विकास.
म्हणजे अ, विकास त्यांचा झालाय.
हा, गरिबाचा कुठं झाला तेव्हा?
अ, अ, यांचं म्हणणं आहे विकास मामाचा झालेला आहे पण गरिबाचा विकास झालेला नाही. बघूया.
नाही झाला, कॉन्ट्रॅक्टदाराचा झाला चांगला.
कॉन्ट्रॅक्टदाराचा झालेला आहे. बरं, अ, आता सध्याला अ, तिरंगी लढत होते, प्रवीण मानेंची काय भूमिका असणार आहे?
हा, नाही, त्यांचं बी काम चांगलं आहे.
चांगलं आहे.
हा,
काय वाटतं तुम्हाला, म्हणजे अ, एकंदरीत जर प्रवीण माने अ, निर- निवडणुकीच्या रिंगणात तर आहेतच, कशी होईल लढत, कशी होईल?
फाईट जोरात होणार आहे कुणी जर झालं तरी.
हां,
पण
खरी लढत कोणात होईल? अ, प्रवीण माने, अ, दत्तात्रय भरणे आणि हर्षवर्धन पाटील या तिघापैकी खरी लढत, दोघात लढत को- कोणाची होईल?
भरणेन पाटील.
भरणे आणि पाटील. ओके, चला. तर अ, ह्या होत्या जनतेच्या प्रतिक्रिया. आपण अ, असंच या ठिकाणी अ, अ, या कपड्याच्या स्टॉलवरती आलेलो आहोत. अ, नमस्कार मामा.
नमस्ते.
अ, काय म्हणते बाजार?
बाजार दिवाळीमुळे चांगलं आहे का?
दिवाळीमुळे चांगले आहेत. सध्या तुमची दिवाळी जोरात आहे म्हणायची.
जोरात आहे, जोरात.
अ, सध्याला या दिवाळीच्या मोसममध्येच अ, राजकीय घडामोडी देखील चांगल्या वेगवान होत आहेत.
ये, उभं राहा शेती. हां,
आता सध्याला तिरंगी लढत इंदापूर तालुक्यामध्ये अ, स्पष्ट झालेली आहे. काय वाटतंय तुम्हाला, कोण निवडून येईल?
भरणे मामा.
भरणे मामा का? भरणे मामाच का?
चला, असं प्रत्येकाचं वैयक्तिक मत आहे, प्रत्येकाचं एकमेकावर प्रेम आहे.
बर, अं, तुमचं नाव काय?
हा, आप्पा जगताप.
नाव आप्पा जग. तुम्हाला काय वाटतंय?
भरणे मामाच्या.
भरणे मामा. तर आपण बघू शकताय
भरणे भरणे मामांनी काय कामं भरपूर केलेली आणि हा आणि माणूस बी व्यवस्थित आहे.
भरणे मामांनी कामं भरपूर केलेले आहेत. तर मामांचा साडेसहा हजार कोटीचा निधी जो आलेला आहे ते या ग्रामस्थांचं म्हणणं आहे की मामांची कामं चांगली आहेत, मामांनी विकास केलेला आहे. अशीच आपण प्रतिक्रिया या ठिकाणी दुसरे एक युवक आहेत. नमस्कार,
नमस्कार. नमस्कार.
अं, काय नाव आहे?
प्रसाद बारवकर.
प्रसाद बारवकर. अं, काय वाटतं तुम्हाला आता सध्याला तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे, कोण येईल?
तिरंगी लढत आहे, पण अं, या जरांगे पाटलांमुळे जरा इथं राडा झालेला आहे.
हां,
ओबीसी उमेदवार जास्त चालणार आहे इथं.
बरं, म्हणजे जरांगे पाटलांचा देखील इथं उमेदवार दिलेला आहे का?
नाही, त्यांचा उमेदवार नाही, पण ओबीसी उमेदवारालाच माणसं मतदान करतील इथे.
ओबीसी उमेदवाराला मतदान करतील.
हो.
अं, आता सध्याला हे तीन जे उमेदवार आहेत, हे तीन उमेदवार सोडून अं, दुसरा कुठला उमेदवार आहे का?
हं. नाही नाही, ती तिरंगीच लढत आहे.
हां,
प्रवीण भैया माने आहेत, अं, हर्षवर्धन पाटील आणि भरणे मामा.
तुम्हाला काय वाटतं तिघापैकी को- म्हणजे अं, सध्याला निवडून यायची कोणाची शक्यता आहे?
निवडून यायची तसं काय आता सांगता येणार नाही, पण अं, तिरंगी लढत होणार आहे.
तिरंगी लढत होणार हे चित्र स्पष्टच झालेलं आहे, पण खरी लढत कोणात होईल असं वाटतं तुम्हाला?
हो. अं, भरणे मामा आणि हर्षवर्धन पाटील.
हर्षवर्धन पाटील आणि अं, दत्तात्रय भरणे यांच्यामध्ये खरी लढत होईल असं त्यांचं म्हणणं आहे. अं, तुम्ही दिलेलं प्रतिक्रिया. तर आपण अं, पुढे जाऊयात, बघूया. अं, अशीच आपण प्रतिक्रिया अं, या पूर्ण बाजारामध्ये घेणार आहोत. अं, नमस्कार मामा, काय म्हणते दिवाळी, काय म्हणते?
नमस्ते नमस्ते. दिवाळी बरी आहे म्हणायचे, काय म्हणायचं,
अं, तुमचा व्यवसाय पण अं, चांगला जोरात चालला दिवाळीमध्ये.
कसला व्यवसाय आता ही महागाईमुळे व्यवसाय कशात आहे
बरं, अं, सध्याला दिवाळीच्या मोसममध्येच अं, राजकीय धुमधडाका चालू आहे. काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येईल?
आता तसं सांगू शकत बी नाही आता निवडायचं.
स्पष्टच बोलायचं आता, काय आज ना उद्या तर निवडून म्हणजे
हा नाही, तुतारीवाली येणार आहे ते शेवट, किती जरी काय केले तरी तुतारी शंभर टक्के.
काही जरी झालं तरी तुतारी येणार आहे. बघा, अं, काही जरी झालं तरी तुतारी येणार आहे असंच त्यांचं मस्त अं, म्हणणं आहे. अं, या ठिकाणी फ्रूटचा गाडा आहे. अं, अं, मामा नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
नमस्कार. हनुमंत भोंग. हनुमंत भोंग.
हनुमंत. अं, काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येईल?
भरणे निवडून ये.
भरणे मामा का?
हम्म.
भरणे मामाच का?
भरणे मामाने कामं केले जरा चांगली, हे काय तर शाळेची, रोडची, ह्याची त्याची कामं केलेली.
अं, भरणे मामांनी शाळेची वगैरे कामं केलेली आहेत.
गाव रोडची कामं केली, इकडं तिकडं सगळं, म्हणजे लोकांना समजून घेऊन हे करून सगळी कामं केली.
अं, प्रवीण मानेबद्दल काय सांगाल?
प्रवीण मान्याचं कसं आहे आता, प्रवीण मान्याचं की आता नवीन उमेदवार आहे, त्याची काय गॅरंटी आपण म्हणजे कसं परत त्याच्या नियोजन आपण काय करू शकतो असं आहे ना.
हा. अं, तुमच्या निमगाव केतकीच्या बाजूलाच त्यांचा सोनाळी दूध डेअरी आहे, दूध संघ आहे, त्यांच्या माध्यमातून देखील बऱ्याच शेतकऱ्यांना त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न केला.
हो, आहे की, आहे की, आहे की.
त्यांच्याबद्दल
केला केला करणार त्याचे बी आता साथ मिळणार ते, पण आता कसं सुरुवात आहे आता शिक पहिली बारी आहे, अजून ते काय बी करू शकतो असं आहे ना पडवून.
अ, यांचं म्हणणं आहे प्रवीण माने हे नवखे उमेदवार आहेत, त्यांची सुरुवात आहे. चला बघूयात आपण पुढच्या प्रतिक्रिया. अ, तर या ठिकाणी अ, आपण बघू शकता एक शेतकरी आहेत. अ, आपलं ऐन दिवाळीच्या सणामध्ये चमचमीत आणि खमंग अ, रुचकर जेवण बनवण्यासाठी कोथिंबीरची गरज असते. मामा, काय कोथिंबीरचा भाव आहे?
पंधराला एक.
पंधरा रुपयाला एक. तुमचं नाव काय आहे?
सर्जेराव शेंडे, निरवांगी.
शहर. कुठलं गाव? निर्वांगीचं. आता सध्याला इंदापूर तालुक्यामध्ये राजकीय धुमधडाका चालू आहे.
हा,
अ, काय वाटते तुम्हाला, कोण निवडून येईल?
आता सगळे सारखेच आहेत आपल्याला.
सगळे सारखेच आहेत, तरी पण अ, कुणीतरी विकास केला असेल.
हा, मला वाटतंय बावडेवालेच येतील.
बावडेवालेच येतील.
हा.
अ, मामाने जरी स्पष्ट नाव घ्यायला नकार दिला असेल तरी त्यांचा ब- म्हणजे बावडा या गावाकडे कल दिसतोय. अ, बघूया आपण पुढे चला. अ, अशीच प्रतिक्रिया आपण अ, या ठिकाणी. मामा नमस्कार, कुठलं गाव आहे तुमचं?
नमस्कार. कचरवाडी.
कचरवाडी. अ, आता सध्याला या अ, इंदापूर तालुक्यामध्ये राजकीय वातावरण चालू आहे व राजकीय वातावरण खूप पेटलेलं आहे. सध्याला तीन उमेदवार रिंगणात आहेत. काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येईल?
भरणे बाबा.
भरणे मामा. भरणे मामा.
भरणे बाबा कामं करते ना ते.
अ, तर यांचं म्हणणं आहे भरणे मामा कामं करतात. बघूया. अ, दिवाळीच्या सणामध्येच कस्टमरसाठी, नागरिकांसाठी या ठिकाणी दिवाळीची खरेदी करण्यासाठी साड्या वगैरे स्टॉल लागलेला आहे. या ठिकाणी आपण या साड्याच्या स्टॉलवर आलेलो आहोत. अ, नमस्कार, भाऊ आहेत का?
भाऊ.
बरं, मग अ, त्यांची प्रतिक्रिया घेऊ का? ओके. ओ नमस्कार, अ, तुमच्या स्टॉलवरती आम्ही आलोय.
नमस्कार.
अ, काय म्हणते दिवाळीचं सीझन?
सीझन एकदम छान आहे, मस्त आहे एकदम.
नागरिक म्हणजे गर्दी आहे लोकांची, व्यवसाय पण व्यवस्थित चांगला चाललाय.
हो, भरपूर गर्दी आहे. छान आहे, छान आहे.
अ, तर आता सध्याला तुमच्या अ, निमगाव केतकीमध्ये आम्ही प्रतिक्रिया घेतो आठवड्या बाजाराच्या. अ, सध्याला इंदापूर तालुक्यात राजकीय वातावरण खूप अ, पेटलेलं आहे. काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येईल?
काय नाही, भरणे मामा निवडून येतील ते शंभर शंभर टक्के.
भरणे मामा निवडून येतील. अ, यांचं म्हणणं आहे आमदार दत्तात्रय भरणे शंभर टक्के निवडून येतील. बघूया आपण अशाच प्रतिक्रिया अ, या ठिकाणी घेणार आहोत. या ठिकाणी अ, काही आजी देखील आहेत, काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्या आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. बघूया. अ, नमस्कार मामा, आम्ही आज तुमच्या आठवडे बाजारामध्ये सध्याच्या राजकीय परिस्थितीवरती काही प्रतिक्रिया घ्यायचं ठरवलंय.
नमस्कार.
अ, काय वाटतं तुम्हाला सध्याला इंदापूर तालुक्याच्या राजकारणामध्ये कोण निवडून येईल?
तसं तिरंगी लढत असल्यामुळे सा सांग लगेच सांगता येत नाही ना.
अ, तिरंगी लढत असल्यामुळं सांगता येत नाही.
हम्म.
अ, तरी अ, तुमचा अंदाज जास्तीत जास्त कल कुणाकडे असेल?
तसं नाही सांगता येत अजून. असं सोमवारी पाच तारखेपासून तिरंगी बरोबर.
पाच तारखेपर्यंत सांगता येणार नाही.
हां.
अ, तसं निमगावकर पहिल्यापासूनच खूप हुशार आहेत. आपणाला देखील गुल गुलदस्त्यात ठेवण्याचा प्रयत्न मामाने केलेला आहे. अ, या मावशी खूप अ, खुश दिसत आहेत. मावशीकडे आपण जाणार आहोत.
अ, मावशी, कुठलं गाव आहे आपलं?
निमगाव.
निमगाव.
हां, जगताप.
काय नाव आहे तुमचे? जगताप. अ, काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येईल, आमदार दत्तात्रय भरणे, हर्षवर्धन पाटील की प्रवीण माने?
काय सांगता येत नाही त्याचं,
काहीच सांगता येत नाही.
काय सांगू शकत नाही.
अ, तुमचं मत कोणाला असणार आहे?
आमचं काय मत कळणार नाही.
अहो, आज ना उद्या तुम्हाला मतदान करायचं आहे आणि तुम्हाला कोणाला तरी एकाला मत द्यावं लागणार आहे.
ठरव. हां हां.
आणि अ, तुम्ही जर समजा असं गुलदस्त्यात ठेवलं तर जनतेला कसं कळणार आहे की बुवा म्हणजे कोण निवडून येईल?
घड्याळ.
अ, तुमचं मत कोणाला तरी असेल ना ठाम?
मामा.
मामाला. अ, यांचं देखील मत आहे मामाच. अ, यांच्या शेजारीच या आजीबाई आहेत. अ, आजी नमस्कार. सॉरी, आजीला ऐकता येत नाहीये, तरी देखील अ, आजीच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या अ, त्यांच्या परिवाराकडून समजतील. परंतु आपण अनेक या ठिकाणी नागरिक आहेत. अ, या ठिकाणी अ, हे हे बाबा बसलेत. अ, बाबा नमस्कार, काय नाव आहे आपलं?
नमस्कार. सुनील सुर्वे.
सुनील सुर्वे. काय वाटतं तुम्हाला एकंदरीत इंदापूर तालुक्याच्या राजकारणामध्ये तिरंगी लढत होतीये, कोण निवडून येईल?
काय तसं आता अंदाज काय सांगता येत नाही आताच.
अ, तुमचं मत कोणाला असणार आहे?
तर वैयक्तिक मत तसं काय सांगता येत नाही. मतदान केंद्रावर गेल्याशिवाय काही सांगू शकत नाही. आत्ता कोणी काही बोलेल ना, पण शेवटच्या क्षणी जो निर्णय होईल तो शेवटी ना.
हां, बरं, आता सध्याला अ, ठीक आहे, तुमचं म्हणणं आहे की बाबा न- न- मतदान केंद्रा जोपर्यंत मतदान केंद्रापर्यंत जात नाही तोपर्यंत कोणाला सांगता येत नाही, पण सध्याला राजकीय वातावरण जे आहे ते कुठल्या पक्षाचं जास्त ग- गरम आहे?
हां, सगळ्याच पक्षांना वाटतं ना मी निवडून यावं, कुणाला वाटत नाही निवडून येऊ नये.
नाही, ते पक्षाचं मत वेगळं, पण तुम्ही एक कार्यकर्ता म्हणून किंवा एक नागरिक म्हणून किंवा अ, ग्रामस्थ म्हणून सध्याला निमगाव केतकीमध्ये अ, जास्ती हवा कोणाची चालू आहे?
हां हां.
आप- दत्तात्रय भरणेंची आहे की प्रवीण मानेची आहे की हर्षवर्धन पाटलांची आहे?
आम- आता कसं झालंय, भरणे मामाचं काम जास्त आहे आणि दुसरी गोष्ट हे दोन्ही जुनेच आहेत.
बर बर.
नवीन परिवर्तनाची काय लाट होऊ शकते असंही काय अंदाज होऊ शकतात दोन्हीपैकी
नाही, अंदाज होण्यापेक्षा तुमचं मत काय आहे? म्हणजे नवीन परिवर्तन होणार आहे?
होऊ शकतं, तसं काय सांगता येत नाही.
अ, मामा अजूनही गुलदस्ते आपल्याला ठेवतात. अ, नवीन परिवर्तन होण्याची शक्यता आहे असं त्यांचं म्हणणं आहे. बघूया चला, अ, अशाच प्रतिक्रिया आपण अ, आणखीन घेणार आहोत. अ, तर या ठिकाणी अ, हे दुसरे कार्यकर्ते आहेत. नमस्कार.
नमस्ते, बोला.
अ, काय नाव आहे आपलं?
मी हनुमंत राऊत.
हनुमंत राऊत. अ, सध्याच्या अ, दिवाळीच्या मोसममध्ये राजकीय वातावरण देखील तापलेलं आहे. काय वाटतं तुम्हाला एकंदरीत अ, इंदापूर तालुक्याच्या राजकारणाबद्दल काय सांगाल?
इंदापूर अ, आज विधानसभेचं आता राजकारण तापलेलं आहे, परंतु ह्या वेळेस अ, इंदापूर विधान परिषदेला सॉरी विधानसभेला नवीन चेहरा निवडून येणार.
हं. अ, सध्याला दोन्हीही आजी माजी अ, जे मंत्री आहे, आमदार आहेत, अ, यांना कुठंतरी अ, अ, चपराक बसून नवीन उमेदवार निवडून येण्याची शक्यता आहे असं त्यांचं म्हणणं आहे. काय प्रवीण मा- मानेबद्दल तुमचं अ, मत आहे? काय वाटतं, प्रवीण माने खरोखर तालुक्याचा विकास करतील?
प्रवीण भैया माने शंभर टक्के निवडून येणार आणि शंभर टक्के विकास होणार तालुक्याचा.
अ, तर ह्या होत्या अ, प्रवीण मानेबद्दलच्या प्रतिक्रिया. शंभर टक्के प्रवीण माने निवडून येणार आणि इंदापूर तालुक्याचा विकास होणार असं त्यांचं म्हणणं आहे. खरोखरच प्रवीण माने अ, यांच्याबद्दलच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या खरोखर उत्कृष्ट प्रतिक्रिया त्यांनी दिलेल्या आहेत. अ, प्रवीण मानेच्या अ, कार्याबद्दल आपण अ, थोडक्यात काय सांगू शकाल का जनतेला?
हो, सांगू शकतो की कसं आहे, भैयासाहेबांनी अ, सामुदायिक विवाह सोहळे केले दोन तीन वेळा.
बर.
अ, जिल्हा परिषदेचे म, आरोग्य सभापती असताना अडीचशे तीनशे कोटी रुपयाचा विकास निधी आणला त्यांच्या अ, जिल्हा परिषद गटात.
बर.
आणि गोरगरीब जनतेची कोविड काळात असेल किंवा आत्ता आपण अ, पाहतोय गेल्या महिनाभर की शिबिरं चालू आहेत त्यांची, नेत्रचिकित्सा शिबिरं, त्याच्या त्या माध्यमातून हजारो लोकांच्या अ, डोळ्यांच्या शस्त्रक्रिया केल्या पुण्यासारख्या नामांकित हॉस्पिटलला अ, घेऊन.
बर.
हे सगळं स्वखर्चाने चालू आहे. कुठला निधी नाही, कुठला पक्षाचा निधी नाही, कुठला अ, शासनाचा निधी नाही, हे सगळं स्वखर्चातून चालू आहे त्यांचं. एक समाजसेवेचा ध्यास घेतलेला माणूस आहे प्रवीण भैया माने.
गेल्या अनेक बर. गेल्या अनेक दिवसांपासून इंदापूर तालुक्याच्या राजकारणामध्ये आमदार दत्तात्रय भरणे सांगतात की साडेसहा हजार कोटीचा निधी मी इंदापूर तालुक्यासाठी आणलाय. कसं बघता या निधीकडं?
आणला असेल त्यांनी, त्यांचं कामच आहे.
अ, मग एवढा निधी आणून देखील तुम्ही अ, म्हणताय की अ, प्रवीण मानेंना अ, निवडून येतील का? म्हणजे मामाने कामं केली नाहीत?
मामाने कामं केली नाहीत असं म्हणत नाही मी, परंतु जनतेला बदल हवा आहे.
हां, जनतेला बदल हवा आहे.
हं.
म्हणजे सध्याला हर्षवर्धन पाटीलही नको आहेत आणि दत्तात्रय भरणेही नको आहेत, नवीन चेहरा इंदापूर तालुक्यासाठी हवा आहे.
नवीन चेहरा पाहिजे जनते. हो.
तर अ, या होत्या प्रतिक्रिया. आपण अशाच प्रतिक्रिया या ठिकाणी पुढे घेणार आहोत. चला. अ, तर हे निमगाव केतकीमधलं अ, कुंभार वडेवाले म्हणून आहेत, या ठिकाणी आपण आलेलो आहोत. अ, या ठिकाणी जे काही कस्टमर आहेत यांच्याकडनं आपण प्रतिक्रिया घेणार आहोत की इंदापूर तालुक्याच्या राजकारणामध्ये काय बदल होणार आहे. अ, या कस्टमरच्या पूर्ण प्रतिक्रिया झाल्यानंतर आपण अ, मालकाची देखील प्रतिक्रिया घेणार आहोत. अ, या ठिकाणी बघू शकता. नमस्कार.
नमस्कार, बोला.
अ, कुठला गाव आहे आपलं?
निमगाव किती?
निमगाव केतकी. अ, सध्याचं इंदापूर तालुक्याचं राजकारण पेटलेलं आहे. काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येईल?
काय सांगावं आम्ही?
तुम्ही एक मतदार म्हणून.
अहो, मी मी एक मतदार पण तीन उमेदवार ह्यांच्या बापाने घेतलं बाबा.
म्हणजे आता जास्त त्याचा लोकशाहीचा अधिकार आहे, ज्याला तुम्हाला जरी उभा राहायचं असेल तर तुम्ही उभा राहू शकता.
तीन. अहो, तीन उमेदवार, मी एकटा मतदार म्हणजे आम्ही कोणा?
नाही, तुमचं तुमची पसंती कोणाला तरी असेलच ना.
दत्ता मामा भरणे.
हा, तर एक नंबरला त्यांचं म्हणणं आहे की दत्ता मामा भरणे.
एक नंबर, एक नंबर माणूस.
अ, अशाच आपण पुढे प्रतिक्रिया घेणार आहोत. अ, या ठिकाणी अ, आमचे मित्र आहेत. अ, काय नाव आहे आपलं?
अमोल शिंदे.
अमोल शिंदे.
अमोल शिंदे.
काय वाटतं तुम्हाला इंदापूर तालुक्याच्या राजकारणाबद्दल एकंदरीत काय वाटतं?
एकंदरीत बघितलं तर मामाचा मामाने केलेला विकास, विकासावर अं, मतदान पाहिजे.
हा हा म्हणजे मामाने इंदापूर तालुक्याचा विकास केलेला आहे आणि विकासावरती मतदान मागत आहे.
विकास केलेला आहे, विकासावर मतदान पाहिजे.
आता सध्याला इंदापूर तालुक्यात तीन उमेदवार आहेत, प्रवीण माने आहेत, हर्षवर्धन पाटील आहेत आणि दत्तात्रय भरणे आहेत. तुमचं मत आहे प्रवीण दत्तात्रय भरणे यांनी विकास केलेला आहे. प्रवीण माने देखील हे नवखे उमेदवार आहेत, त्यांच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
नाही, तेही चांगले उमेदवार आहेत, पण आमची पसंती दत्तामामा भरणेला असणार आहे.
हा बर, काय नाव आहे तुमचं?
दादा गायकवाड.
दादा गायकवाड. तुम्हाला काय वाटतंय?
मामा.
मामाच.
मामाच.
मामानी इंदापूर तालुक्यासाठी भरपूर निधी आणलाय हे जरी ठामपणाने सांगत असतील तरी जनतेतून प्रतिक्रिया मात्र त्यांच्याच बाजूने येत आहेत.
निधी आणलाय.
हाडशे हाडशे भावानी वीस वर्षात काच खाली घेतली नाही.
अरे बापरे, म्हणजे हर्षवर्धन पाटलांनी वीस वर्षामध्ये गाडीची काचच खाली घेतली नाही.
काचच खाली घेतली नाही, कवाच घेतली नाही. असला तर माझा बाहेर आहे, मुंबईला गेलाय.
म्हणजे हर्षवर्धन पाटील उपस्थित असतील तरी ते म्हणायचे की
मुंबईला गेले वॉचमॅन ठेवलेले कामाला.
बरं बरोबर. म्हणजे तुम्हाला एकंदरीत असं सांगायचंय की हर्षवर्धन पाटील नाही तर दत्तात्रय भरणेच, दत्तात्रय भरणेच निवडून येतील शंभर टक्के.
हा हो.
चला, या ठिकाणी आपण असंच पुढे मालकांकडे जाऊया. या हॉटेलचे मालक, या हॉटेलचा जो जोमात व्यवसाय चालतो त्या कुंभार वडेवाले यांच्या नावानंच हा वडा फेमस आहे, त्यांचीच आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. नमस्कार, काय वाटतं, तुमचा धंदा जोरात आहे?
धंदा एक नंबर आहे,
दिवाळीत
एक नंबर,
तुमच्या वड्याची क्वालिटी चांगली आहे आणि ग्राहकाची पसंती देखील तुम्हाला जास्त आहे, परंतु राजकारणामध्ये तुम्हाला आता एक छोटासा प्रश्न मी विचारतोय.
शंभर टक्के शंभर
इंदापूर तालुक्याचं राजकारण सध्याला तापलेलं आहे, काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येईल?
आहे, टफ होईल यावेळेस.
टफ होईल?
पण आता हे कसं आहे, आमच्या धंदावाल्याला बोलता येत नाही,
हा, म्हणजे त्यांना त्यांचा धंदा सांभाळायचा आहे आणि धंदा असल्या कारणाने ते उघड बोलू शकत नाहीत, परंतु उघड जरी बोलता येत नसेल तरी आता सध्याला निमगाव केतकीमध्ये जास्ती राजकीय हवा कुणाची तापलेली आहे?
सगळ्यांचीच थापलेली आहे.
<laughs> चला, तर हे होते दुकानदार, यांनी प्रतिक्रिया देण्यास म्हणजे प्रतिक्रिया दिल्या असते ते, परंतु त्यांचा एक व्यवसाय असल्या कारणाने त्यांनी आपल्याला गुलदस्त्यात ठेवलेला आहे. मी तर आपण बघू शकताय एक निमगाव केतकीची खास ओळख निमगाव केतकी म्हणून ओळखलं जातं आणि याच निमगाव केतकीला पानाचं निमगाव असं देखील ओळखलं जातं. तर या ठिकाणी पानाचा व्यवसाय करणारे बाबा या ठिकाणी आहेत. बाबा नमस्कार, तुमचं नाव काय आहे?
महादेव चांदणे.
महादेव चांदणे. किती दिवसापासून पानाचा व्यवसाय करताय?
जवळजवळ प- पंचवीस तीस वर्ष झाले.
तीस वर्षापासून पानाचा व्यवसाय करताय. सध्याला इंदापूर तालुक्यामध्ये राजकारण खूप तापलेलं आहे, काय वाटतं तुम्हाला, कोण येईल निवडून?
आता तसं काय कोण निवडून येतं, तसं गॅरंटी कशी देता येईल?
देता येणार नाही.
कशी गॅरंटी देता येईल?
अ, विकास आता तुम्ही बघताय, अ, गेल्या अनेक दिवसांपासून आमदार दत्तात्रय भरणे हे देखील सांगतायत की मी साडेसहा हजार कोटी इंदापूर तालुक्यासाठी निधी आणलेला आहे. मग मामांनी विक- निधी विकास केला नाही असं तुम्हाला म्हणायचं का?
काय नाही, मामा ही निवडून शंभर टक्के येणारच आहे.
हा, तरी अ, आपण बघू शकताय मामा निवडून येतील असं त्यांचं म्हणणं आहे.
हो.
आता सध्याला हर्षवर्धन पाटील ही निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत आणि प्रवीण माने तुमच्या अ, गावाच्या शेजारी त्यांची सोनाई दूध संघ आहे, तर अ, प्रवीण माने देखील निवडणुकीच्या रिंगणा- रिंगणामध्ये आहेत.
आहे ना.
काय वाटतं तुम्हाला, हे दो- दोघंही अ, हर्षवर्धन पाटील असतील आणि प्रवीण माने असतील, यांच्याबद्दल काय वाटतंय?
ये ना. आहे. काय नाही, हे मोकळ्या मनाने येणार आहे.
निवडून येतील ते पण, मामाही निवडून येतील आणि ते दोघंही येतील.
हो. हो, निवडून येते ते.
<laughs> असं कसं होईल? तिघापैकी कोणतरी एक जण आला पाहिजे ना.
मामा येईल.
मामा येतील आणि प्रवीण माने का नाही?
मामा येते मग शंभर टक्के. तर काय ते मत लोकमत होय समजू, लोकमान्य नेणे होय मत.
हा होय, बरं.
हां.
तर अ, आपण बघू शकताय अ, यांचं म्हणणं आहे की अ, मामा निवडून येतील. तर अ, या ठिकाणी दुसऱ्या आजी आहेत, त्या पण पानाचा व्यवसाय करतात. निमगाव केतकीची ओळखच पानामुळं आहे. अ, मावशी, नाव काय तुमचं?
मंदा युवराज क्षीरसागर.
अ, किती दिवसापासून हा पानाचा व्यवसाय करता तुम्ही?
काय तीस वर्ष झाली.
तीस वर्षापासून पानाचा व्यवसाय करताय.
पान जुना.
पान चुना सळूस. अ, काय वाटतं तुम्हाला, इंदापूर तालुक्यातून आता सध्याला तिघजण निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत.
हा. हं.
अ, निमगाव केतकीचा विकास झालाय?
होय की.
झालाय.
झाला की.
अ, काय वाटतं तुम्हाला, म्हणजे एकंदरीत कोण निवडून येईल मग?
हा. दत्ता मामा भरणे.
दत्तात्रय भरणे. ओके.
गड्या.
घड्याळ घड्याळ. अ, या ठिकाणी या ठिकाणी नको, अ, प्रतिक्रिया नको म्हणतायत. अ, निमगाव केतकीच्या आठवडे बाजारामध्ये आज आपण बघू शकताय, अ, या ठिकाणी आठवडे बाजार फुल जोरात भरलेला आहे. अ, या ठिकाणी या ताई आहेत. अ, ताई, नाव काय तुमचं?
वडापुरे प्रियंका.
हा?
प्रियंका वडापुरे.
प्रियंका वडापुरे. काय वाटतं तुम्हाला, म्हणजे अ, बाजार चांगला होतोय?
होते की.
अ, सध्या माळव्याला वगैरे सम- तुमच्या भाजीपाल्याला भाव आहे.
हाय.
अ, सध्याला अ, तुम्ही अ, इंदापूर तालुक्याचं राजकारण बघताय, तीन उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत.
हं.
अ, लाडकी बहीण अ, योजना स- घरोघरीच पोहोचलेली आहे. काय सांगताय लाडक्या बहिणीबद्दल?
काय सो?
तुम्हाला पैसे मिळालेत का लाडक्या बहिणीचे?
हो, मिळाले.
मिळालेत.
हा.
अ, म्हणजे लाडकी बहीण अ, भावाला न- नक्की मतदान करणार का?
हा, करणार ना.
अ, नेमकं कुण्या भावाला करणार आता असा पण प्रश्न आहे.
आता कसं ठीक नाही सांगता येणार आम्हाला बी.
अ, आमदार दत्तात्रय भरणे यांनी लाडकी बहीण योजनेचा पूर्ण इंदापूर तालुक्यामध्ये अ, लाभ देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच पाठोपाठ प्रवीण माने आणि दत्ता अ, हर्षवर्धन पाटील हे देखील निर- निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत.
वीस लाख अहो तीस लाख. आहे.
तिघापैकी तुम्ही कोणाला निवडणार आहे?
आता मनाने मी आता नाही सांगू शकत, माझ्या मी मतावर ठाम आहे.
अ, तुम्ही तुमच्या मतावर ठाम आहे, पण कुणाला तरी एकाला मतदान करावं लागणार आहे.
हा. हा, एकाला करूच की.
पण कोण नेमकं कोण?
आता नाही सांगू शकत.
चला, अ, जनतेमध्ये अशा प्रतिक्रिया आहेत. आम्ही मतदान करणार आहोत, परंतु आता सध्याला सांगू शकत नाही, कारण त्यांचा व्यवसाय आहे एक, रा त्यांचे अ, लागेबांधे असतात किंवा राजकीय संबंध, हितसंबंध जोपासावे लागतात. या ठिकाणी अ, आपण बघू शकता, अ, या आजी आहेत, या ठिकाणी बाबा पण आहेत. आजी, नाव काय तुमचं?
राबाई जगन्नाथ शेंडे.
अ, शेंडे. अ, तुम्ही माळव्याचा व्यवसाय करताय, काय भाव आहे का माळव्याला?
हो. कशाचा भाव आहे?
नाहीये.
कुठं भाव आहे याला कशाचा?
बर, अ, म्हणजे अ, माळव्याला भाव नाहीये.
नाहीच की भाव.
अ, तुमचं गाव कुठलं?
इथलंच निमगाव.
निमगाव किती.
हां.
आता सध्याला इंदापूर तालुक्यात राजकीय वातावरण तापलेलं आहे. आमदार दत्तात्रय भरणे, हर्षवर्धन पाटील आणि प्रवीण माने हे तीन उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत.
बर.
कुणाला मतदान करणार तुम्ही?
आम्हाला रुपयाच नाही कोणी दिला आणि कोणाला करू मतदान?
अ, म्हणजे तुम्ही कस कसला म्हणजे तुम्हाला
कशाचाच नाही आम्हाला रुपया, आणि कुणाला करायचं मतदान? कशाचाच नाही. मग लाडक्या बहिणीचं नाही आणि कशाचंच नाही.
लाडकी बहीण पण तुमच्यापर्यंत पोहोचली नाही?
नाही.
बर, मग अ, आता तुम्ही म- मतदान तर कुणाला तरी करावं लागणार आहे.
ते आमच्या मनाचं काम आहे, कोणाला करायचं का न करायचं का बुडवायचं, ते आमच्या मनाचं काम.
अ, या ठिकाणी अ, या बाबांकडनं आपण प्रतिक्रिया बघूया. म्हणजे तुम्ही दोघा एकच आहेत, तुमच्या दोघांच्या प्रतिक्रिया अ, एकच आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. स्टॉप.
लाडक्या बहिणीची योजना काढली यांनी आणि इकडून किती त्याला पैसे? शेंगदाणा एकशे वीस रुपये किलो झाला, तेल झालं एक दीड एकशे तीस रुपये किलो, साखर चाळीस होते ते चव्वेचाळीस रुपये झाली.
म्हणजे अ, तुम्ही एकंदरीत असं तुम्हाला असं म्हणायचंय का की लाडकी बहीण योजना काढली
लाडक्या बहिणीची काढल्या त्याच्यामुळे समधी महागाई झाली.
त्याच्यामुळे महागाई झाली?
मग काय आहे? कशामुळे झाली?
कसं महागाई कशी झाली?
मग तेल कसं मागलं, शेंगदाण मागलं, डाळ मागल्या, डाळ कशी झाली हरभऱ्याची? घ्यायला शेतकऱ्याकडनं सहा चाळीस रुपये किलो हरभरा निघताय तुम्ही ऐंशी रुपये, एकशे वीस रुपये, शंभर रुपये.
म्हणजे तुम्ही तुम्हाला असं म्हणायचंय का की लाडकी बहीण योजना आल्यामुळं तेलाचे, शेंगदाण्याचे सगळे सगळे रेट वाढलेले आहेत.
समज समज मागवले, समज मागवले. हा.
चला, धन्यवाद मावशी. मी Vishwa twenty four news करिता इंदापूरवरून अतुल सोनकांबळे.